हे 10 देशी सुपरफूड हाडे लोखंडासारखी बनवतील, शुगर कोलेस्ट्रॉल नियंत्रित करतील, तुम्ही म्हातारे होणार नाहीत. श्रावणात अचानक पाऊस आणि ऊन आल्यानं वातावरणात खूप बदल होतात. हवामानातील बदलामुळे रोगप्रतिकारक शक्ती कमी होऊ लागते. पावसाळ्याच्या दिवसातही रोगप्रतिकारशक्ती कमकुवत होऊन रोगांचा प्रादुर्भाव होऊ लागतो. या ऋतूत तुम्हाला खोकला, सर्दी, तापाचा धोका असतो. रोगप्रतिकारशक्ती सुधारण्यासाठी लोक त्यांच्या जीवनशैली आणि खाण्याच्या सवयींबद्दल जागरूक होत आहेत. अशा परिस्थितीत आजकाल लोक अनेक लोकप्रिय सुपरफूड्स खाऊ लागले आहेत, जे परदेशी आणि महाग आहेत. पण आज तुम्ही तुमच्यासाठी देशी सुपरफूडचे असे काही प्रभावी पर्याय आणले आहेत, जे स्वस्त असण्यासोबतच खूप प्रभावी ठरतात. प्रत्येक घरात सहज उपलब्ध असणारे हे पदार्थ कोणते आहेत ते जाणून घेऊया. पहिला पदार्थ आहे राजगिरा. प्रथिने समृद्ध आणि ग्लुटेन मुक्त असल्यानं क्विनोआ आरोग्यासाठी फायदेशीर मानले जाते. परंतु प्रत्येकजण आहारात क्विनोआ किंवा राजगिरा समाविष्ट करू शकत नाही. पर्याय म्हणून आपल्याकडे राजगिरा हे तृणधान्य आहे. यात ग्लुटेन मुक्त आहेत, त्यामध्ये सर्व अत्यावश्यक अमिनो ॲसिड्स असतात आणि त्यात अँटीऑक्सिडंट्सही जास्त असतात. ते प्रथिने, कॅल्शियम आणि लोहासह मॅंगनीज, फॉस्फरस, मॅग्नेशियम यांसारख्या सर्व सूक्ष्म पोषक घटकांनी समृद्ध आहेत. हा पर्याय खूप स्वस्त देखील आहे. पदार्थ क्रमांक 2, बाजरी. हे एक प्रकारचे धान्य आहे. बाजरी खनिजे आणि फायबरचा समृद्ध असा स्रोत आहे. हे सांधेदुखी टाळण्यास मदत करू शकते. तूप किंवा पांढऱ्या बटरसोबत मसूर किंवा भाज्या खा. बाजरी हे मॅग्नेशियम युक्त धान्य आहे, जे तुमच्या हृदयाच्या आरोग्यासाठी फायदेशीर ठरू शकते. त्यात पोटॅशियम असते, जे रक्तवाहिन्या विस्तृत करते आणि रक्तप्रवाह अधिक सुलभतेने मदत करते. उच्च रक्तदाबाच्या रुग्णांसाठी हे फायदेशीर आहे. फायबर समृद्ध बाजरी कोलेस्ट्रॉलची पातळी नियंत्रित करण्यास देखील मदत करू शकते. नंबर 3, नारळ. आजकाल आपण जो कोणी पाहतो तो म्हणतो की आपण एव्होकाडो खावे किंवा हे एक सुपरफूड आहे. हे खरे आहे, ते आरोग्यासाठी फायदेशीर आहे, परंतु ते विकत घेणे खूपच खर्चिक आहे आणि अवघड आहे. याला पर्याय म्हणून आपल्याकडे नारळ उपलब्ध आहे, ज्यामध्ये fibres, fats, carbohydrates, protein, manganese, folate आहे. व्हिटॅमिन सी आणि थायमिन हे सर्व इथे आहे. हे केवळ आपल्या हृदयाची काळजी घेत नाही, तर वजन कमी करण्यासाठी देखील प्रभावी आहे. म्हणून नारळाचं सेवन हे आपण केलं पाहिजे, पण त्याचं सेवन हे योग्य प्रमाणातच असलं पाहिजे. नंबर 4, मखना. पोषक तत्वांनी समृद्ध असल्यानं मखना एक सुपरफूड आहे, ज्याचा आपल्याला अनेक प्रकारे फायदा होतो. अनेक प्रकारचे अँटीऑक्सिडंट्स असलेले मखना किडनी आणि हृदयाच्या आरोग्यासाठी चांगला आहे. मधुमेहाच्या रुग्णांसाठी सुद्धा मखना फायदेशीर मानला जातो. यामुळे शरीराला झटपट ऊर्जा मिळते. त्याचा आहारात नक्की समावेश करा. यामुळे तुमचं पोट भरलेलं राहील, तुमचं वजन कमी होईल. नंबर 5, बीटरूटची पाने. बीटरूटची पाने जी निरुपयोगी समजून फेकून देतात, त्यांचे अनेक फायदे आहेत. भारतातील शहरी भागात व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन के चे मुख्य स्रोत मानले जातं. बीटरूटची पाने देखील खूप पौष्टिक असतात. यामध्ये कॅलरीज खूप कमी असतात आणि व्हिटॅमिन ईचं प्रमाण खूप जास्त असतं. त्यात पोटॅशियमसुद्धा मुबलक प्रमाणात आढळतं. नंबर 6, आवळा.
हे व्हिटॅमिन सी आणि अनेक पोषक तत्वांनी समृद्ध अन्न आहे, जे आपल्या आरोग्यासाठी वरदानापेक्षा कमी नाही. त्याचा आहारात समावेश करा. रोगप्रतिकारशक्ती वाढवण्याव्यतिरिक्तच ते चयापचय मजबूत करते आणि वजन राखण्यास मदत करते. आवळा खराब कोलेस्ट्रॉल काढून चांगले कोलेस्ट्रॉल बनवण्यास सुद्धा मदत करतो. मधुमेहाच्या रुग्णांसाठी तर खूपच फायदेशीर आहे. नंबर 7, तुळशीच्या बिया. भारतीय तुळशीच्या बिया आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे, जे दक्षिण मेक्सिकन चिया बियांसारख्या सुपरफूड्स आहेत. तुळशीच्या बियांमध्ये जीवनसत्वानं लोह मिळते, ज्यामुळे रक्तातील साखर नियंत्रित ठेवण्यास मदत होते. तुळशीचे बी पोटाच्या पचनासाठी सुद्धा फायदेशीर आहे. ते भिजवून खाल्ले जाते. सकाळी उपाशीपोटी तुळशीच्या बियांचं सेवन करू शकता. नंबर 8, चिया बिया. आजकाल जवसाच्या बिया ओमेगा 3 फॅटी ॲसिडने समृद्ध चिया बिया वापरण्यावर खूप जोर दिला जातो. परंतु तुम्हाला माहीत आहे का की जवसामध्ये चिया बियाणांपेक्षा जास्त ओमेगा ॲसिड आणि त्यापेक्षा जास्त तांबे आणि पोटॅशियम असते. Energy booster, brain booster flax seeds अगदी कमीत कमी किमतीत कुठेही उपलब्ध होऊ शकतात. तुम्ही त्यांचा अनेक प्रकारे अन्नात समावेश करू शकता. रक्तदाब, रक्तातील साखर आणि हृदयाच्या आरोग्यासाठी हे सुद्धा एक सुपरफूड आहे. म्हणून लक्षात ठेवा, चिया बिया तसेच जवसाच्याही बिया. नंबर 9, पालक. तुम्हाला आठवत असेल की विदेशी कार्टून कॅरेक्टर पॉपे पालक खाऊन कसे स्ट्रॉंग व्हायचा. त्याचप्रमाणे तुमच्या पालक खाऊन तुम्ही स्ट्रॉंग बनू शकता. पालकमध्ये व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन ए मुबलक प्रमाणात असते. रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासुद्धा उपयुक्त ठरत असते. तर मंडळी, हे होते 10 देशी सुपरफूड जे तुम्हाला म्हातारे होऊ देणार नाही, तुमचे हाडे लोखंडासारखी बनतील, शुगर कोलेस्ट्रॉल नियंत्रणात येईल. धन्यवाद.